जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 29 गावातील 127 शेतकऱ्यांचे 74 हेक्टर क्षेत्रावर नुकसान, प्रामुख्याने कांदा पिकासह बागायती पिकांचे नुकसान. नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या 6 मे ते मे 13 दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झाले असून, यात प्रामुख्याने कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती नंदुरबार जिल्हा कृषी अध्यक्ष सी के ठाकरे यांनी माहिती दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यात दिनांक 6 मे ते मे 13 दरम्यान जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा व तळोदा या भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून, या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील केळी, कांदासह बागायती पिकांचे नुकसान झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 29 गावातील 127 शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. यात नंदुरबार जिल्ह्यात दिनांक 6 मे ते 13 मे दरम्यान या 5 दिवसात जिल्हाभरातील 74 हेक्टर शेती पिकाचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. यात नंदुरबार जिल्ह्यातील केळी, मका, आंबा, कांदा, तीळ, पपई, त्याचबरोबर उन्हाळी बाजरी आणि ज्वारी पिकाचेही नुकसान झाले आहे. जिल्ह्यात झालेल्या सर्व नुकसानीचा पंचनामा जवळपास पूर्ण झाल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक यांनी दिली असून, लवकरच त्यांना प्रशासनातर्फे नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया प्रशासकीय स्तरावर राबविण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तर या 5 दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील प्रामुख्याने बागायती पिकांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. त्यात केळी, पपई आणि मका या प्रमुख पिकांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 29 गावातील 127 शेतकऱ्यांचे 74 हेक्टर क्षेत्रामध्ये नुकसान झाल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक ठाकरे यांनी माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यात मे महिन्यात साधारणतः 6 तारखेपासून तर आजपर्यंत 5 दिवसात अवकाळी पाऊस झालेला आहे. या 5 दिवसात साधारणतः शेतकऱ्यांचं काही प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यात प्रामुख्याने 6 तारखेला नंदुरबार तालुक्यात 4 हेक्टर नुकसान झालेलं होतं. 7 तारखेला नंदुरबार तालुक्यात 1 एकराचं नुकसान झालेलं होतं. त्याच्यानंतर 11 तारखेला साधारणतः शहादा तालुक्यात केळी व कांदा पिकाचं 27 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर 12 तारखेला शहादा व तळोदा तालुक्यात 25 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि 13 तारखेला नंदुरबार तालुक्यात 17 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. यात जे काही नुकसान झालेलं आहे त्यात एकूण बाधित गावे 29 आहेत आणि शेतकरी संख्या 127 आहे. असं एकूण एकंदर 6 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत 74 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. आणि यात प्रामुख्याने केळी पीक आहे, आंबा आहे, त्याच्यानंतर मका आहे, काही ठिकाणी तीळ होती, पपई आहे आणि उन्हाळी ज्वारी बाजरीचं नुकसान झालेलं आहे. आता नुकसान भरपाई देण्याची जी कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे, ही जेव्हा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं तेव्हा आपण कृषी विभाग, महसूल विभाग, ग्रामविकासकडील यंत्रणा यांच्या संयुक्तरित्या पंचनामा करून आपण तो शासनाला अहवाल सादर करीत असतो. आता हे जे काही नुकसान झालेलं आहे या अनुषंगाने आपले पंचनाम्याचे काम जवळपास पूर्णत्वास आहेत आणि त्याचा अहवाल शासनाला सादर करून आपण ते नुकसान भरपाईसाठी पुढील प्रक्रिया करीत आहोत. आपल्याकडे सुदैवाने जे काही उन्हाळी पिकं होते ते निघून गेलेले होते आणि जे काही नुकसान झालेलं आहे ते साधारणतः बागायती पिकांचं म्हणजे फळपिकांचं झालेलं आहे. त्याच्यात केळी आहे, पपई आहे आणि काही शेतकऱ्यांचं मक्याचं नुकसान झालेलं आहे. उन्हाळ्यात काही शेतकरी आपल्याकडे ज्वारी बाजरीसारखे पिकं घेतात, त्याचं देखील नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत साधारणतः 29 गावांमध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्याचं क्षेत्र जे आहे ते 127 शेतकरी संख्यांचं क्षेत्र जे आहे ते 74 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. नाही, अजून ते आकडेवारी समोर यायची आहे, पण आपल्याकडे जवळपास उन्हाळ्यात 26,000 हेक्टरावरती पेरणी असते. सुदैवाने पिकं निघून गेलेले होते आणि आज मितीस आपल्याकडे 74 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे.